छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगावला वारंवार पाकिस्तानी असे वक्तव्य करणाऱ्या माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी या मागणीसाठी सिल्लोड येथे तीव्र निषेध मोर्चा काढण्यात आला होता. त्यासोबतच रावसाहेब दानवे यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. रावसाहेब दानवे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी अजिंठा येथील आंदोलनामध्ये सिल्लोड सोयगावच्या जनतेला पाकिस्तानी म्हणत अपमानित केलं होतं. या घटनेच्या निषेधार्थ आयोजित मोर्चामध्ये अक्षरशः जनसागर उलटला होता. हातामध्ये तिरंगा झेंडा घेऊन रावसाहेब दानवे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी हजारो नागरिक रस्त्यावर उतरून घोषणा देत होते. या दरम्यान मोर्चा तहसील कार्यालय येथे आला असता आंदोलनकर्त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक करण्याची मागणी केली आहे. दानवे यांच्या सिल्लोडची बाजारपेठ संपवण्याचा डाव संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या प्रामाणिक समाजासाठी लढणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या तोंडातून तुतारीचा वास येतो असे बोलून अपमानित करतात. शेतकऱ्यांना अर्वाच्य भाषेमध्ये बोलून त्यांचा अपमान करतात. जनतेने तुम्हाला तुमची जागा दाखवली तर त्यांना पाकिस्तानी म्हणतात. जनता हा अपमान विसरणार नाही. तुम्हाला या जनतेने घरी बसवले, आता रस्त्यावर आणेल असा इशारा मारुती वराडे यांनी दिलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.
पाकिस्तान आठवलं नाही का? या सिल्लोड शहरामध्ये आमचं तुम्ही खाल्लं पिल्लं, मग तुम्ही आमचं खाता कसं, पाकिस्तानातलं खाता कसं? तुम्हाला वांत्या का झाल्या नाही? तुम्हाला कोणचं देशप्रेम उकळू आलं जे आमच्या सिल्लोडला तुम्ही पाकिस्तान म्हणायला लागले? भोकरदन का करायची आता तुम्हाला, करायची करायची का ती काय राजधानी म्हणतात त्याला? जर तुम्हाला भोकरदन मध्ये लोक तुम्हाला मानत नसेल, तुम्ही सिल्लोड मध्ये ढवळाढवळ करायचं काम नाही. सिल्लोडच्या लोकांनी तुम्हाला लोकसभेला तुमची जागा दाखवून दिलेली आहे, म्हणून तुमचं कुठेही पोट चोर उठतंय. या सिल्लोडवाल्यांना तुम्हाला कोरा मतपत्रिका सहित या ठिकाणी मतदान केलेलं, तुम्ही इतके उपकार कसे विसरलात? का तुम्ही आमच्या या सिल्लोडवासियांना पाकिस्तानाची उपमा दिली? ज्या लोक तुम्हाला पण दिलं, मैत्रीसारखं तुम्हाला जगवलं, वाचवलं. पन्नास वेळ तुमचा घडा भरला होता, त्या घड्याला बोक्स मारण्याचं काम या ठिकाणच्या अनेक लोकांनी केलं, तुम्हाला वाचवण्याचं काम केलं, पण तुम्हाला त्याचे उपकार राहिले नाही. अरे सिल्लोड संभाजीनगर मध्ये येतं, सिल्लोड संभाजीनगर मध्ये येतं, तर निल्लोड बी सिल्लोड मध्ये येतं. तुम्ही निल्लोडची बायको काय केली? त्या बहिणी आमची बहीण का पाकिस्तानची आहे का? तुम्ही लग्न लावलं, कुठं आहे का निल्लोडचे लोक? आहे का एखादा हात दाखवा. साले बुवा, साले बुवा आपल्याला पाकिस्तानी म्हणतो, त्या साले बुवाला निल्लोड बंदी करा, त्या साले बुवाला सिल्लोड तालुका बंदी करा, त्या चेचा सिल्लोड का येणाऱ्या काळात कोणाची हिंमत होणार नाही आपल्या या सिल्लोड तालुक्याबद्दल बोलण्याची. या ठिकाणी मित्रांनो, सातत्यानं सांगेल, इथला युवा पेटलेला आहे, इथला युवा पेटलेला आहे, इथला म्हातारा पेटलेला आहे, त्यांना सिल्लोड बद्दल आस्था आहे. या सिल्लोड मध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, एका एका छताखाली राहतात, एकोबाने राहतात. कुठलाही गालबोट आजपर्यंत आमच्यात लागलेला नाही. हिंदू मुस्लिमच्या भांडण नाही, दलितांमध्ये आमचं प्रेम आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा सिल्लोड तालुका आहे. या व्यासपीठावर बसलेले सर्व नेते सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालतात, म्हणून या ठिकाणचं नेतृत्व सक्षम आहे. त्या नेतृत्वाला कुठेतरी विकासाच्या माध्यमातून त्यांना डवचण्याचं काम चालू आहे. तुम्हाला चाळीस वर्षात ते जमलं नाही, त्या माणसाने या ठिकाणी या सिल्लोड तालुक्याचा चेहरा मेहरा बदलला, ते तुम्हाला खटकतंय की काय, हे माझ्या मनात शंका आहे. मित्रांनो, तुम्ही काय काय केलं भोकरदनमध्ये, तुमचे सर्व चाळे आम्हाला माहिती आहे. आपलं एक आदर्श, आपलं श्रद्धेचं स्थान आहे राजूर. त्या राजूर गणपतीच्या संस्थेच्या जे गाळे निघले होते, तुम्ही तुमच्या घरातल्या जावयाला, पुतण्याला याला देण्याचं काम केलं. त्या गणपतीचं पाप केलं तुम्ही, म्हणून तुम्हाला गणपतीनं त्या ठिकाणी लोकसभेत जागा दाखवली. पुरा कारखाना.